हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. गोळी खाल्ली होती म्हणून म्हणलं थोड्या वेळ झोपाव, म्हणून हातरुणी करून पांघरून घेऊन झोपली होती. पण आत्याचा बापूचा बाहेर कालवा चाललाय, म्हणलं चला काय चाललंय बघून यावं. सकाळी सगळं झाडून काढलं होतं आणि एवढंच पडले. बापूंनी राका म्हणून आणून ठेवलंय काय जण वाट. कुत्री सगळे बसले ते. काय म्हणताय, काय झालं तुमचं कारखान्यावर जायचं?
नको म्हणते जायचं.
आ
नको म्हणत्यात.
बँक बंद आहे का?
हं?
बँक बंद आहे होय.
म्हणतात मग काय माहिती आता.
होय, काय माहिती मग बाय.
हम्म.
संक्रांत नाही पण सक्रातीचं कुठलं तवा बंद काय माहिती आता आहे का काय.
असं ना ग बंद.
आहे ना आज आणि उद्या.
हा.
मग जा शुक्रवारी आता काय.
काय करावं, कुठं काय बसावं वाजवीत जा म्हणलं तर
आ?
काय त्यांना म्हणलं मला कारखाना जा.
ती मकाचं एक गटुडं होतं ना, त्याला ती ही वाळवी लागायला लागली होती.
हम्म.
मग म्हणलं असत्या न्यावं मार्केटला टाकून यावं.
हम्म.
बारकी मोटर चालू आहे नाही ती, म्हणलं असत्या यावं घेऊन. सगळी तयारी केलेली दिसती गाडी बांधायची ही, आणि मेकअप चालला असेल त्यांचा.
हम्म. हम्म.
त्याला न्यायचं होतं. आज आहे भोगी, त्याच्यामुळे काय सगळे निवांत आज आणि उद्या काय काम नाही.
हम्म. काम लय.
बापू चाललं नाही तर मी बापू बा लाकडीला गेलो असतो, दवाखान्यात आलो असतो. पण दवाखान्यात लय वाढू थांबावं लागतं, दवाखान्यात लय वाढू थांबावं लागतं.
हम्म. हम्म.
बघू
कशी जायची तू?
नाही आता पोरं शाळेत ना आल्यावरच आता कसं जायचं. जाऊन द्या, झोपते आता थोड्या वेळ. गोळी खाल्ली, अर्धा तास झोपते आणि मग परत उठून कामाला लागते. बाई
ती राडा काढू की मग.
डोकं शांत येईन बाई.
पाला पडतो व्हायला आता डोकं दुखतंय नुसतं ह्या पाल्याने ते.
सकाळी सगळं झाडून काढलं होतं, सगळं आणि तेवढंच आलं. त्या कोंबड्यांना तर काय होतंय काय नाही, नुसती वराटते ती.
एकदाच वाटतं पाला सगळा झोडपून काढावा.
आता नवीन फुटल ना सगळा.
हम्म. आता लई झालाय बघ.
आ
पिकलाय आता लई.
आता सगळाच पडणार नाही ती.
एक काठी आणते.
कशाला राहून दे आता, बघू 2 दिवसांनी झटको. पाणी म्हणलं इकडे ती नळीतलं येते काय, मोटर बंद झाली इकडंच. आज सकाळ धरणं मोटर चालू होती, ती झाडं पण भिजायला आणि सगळ्या कोंबड्या एका जागेवर गोळा झाल्या. पाणी सुटलेलं ना तिथं, म्हणून वारं सुटले गार, त्याच्यामुळं थंडी वाजते. बापूचा काय मेकअप चाललाय.
आबा येतंय गार.
तोंड बांधलेलं परत सोडताय आणि म्हणताय हरभरा खालून हात कोरडच.
धर.
टाकू लाग.
मोटर आणचाल का तुम्ही?
आण तुला का मोटर नाही ती गेली तरमाळ आण तू.
सगळं जोडून ठेवलंय मोटरच,
परत उठू लागणार
आणलं आणलं.
नाहीतर मग आणलं
सगळं मोटर
अरे आणलं, धर धर.
तुमचा कंड झिजावणार, मग कोथमीर बी काढणार नाही.
आणलं.
जर आज नाही ना आणलं तुम्हाला सांगते काय.
अहो, तुम्हाला सांगतो बरं याच्यावर.
त्याच्या मांडून सांगा.
I go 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 go.
होय गाडी
अगं जाम धर.
काय करणार, काय करणार?
रेशमा धर.
ता गाळलं ग.
नाही धरली गाडी आता, नाही काय.
आणि ती साठात बांधायचा होता व तर कुठं जायचंय?
हा वाडा आणाय आला असतं की बापू, मग साठ मांडला असता तर वाडा आणायला असतं की.
हम्म?
हो.
होईल का?
वर बांधा आता, राहू द्या, नका टाकू आता.
नाही.
नको, हं, धर.
आणि गाडीचं तो उचल आपट, उचल काम नाही म्हण काम चाल.
बघितलं का आमचं कसं काम आहे ते?
साठा आहे.
हाय की इथं चौका तिथं ठेवलंय.
ती दुरी राजू,
अहो घेऊन तरी या की तुम्ही,
ती दुरी आण ह्याला एक चेंडू.
तिथं दूर
गडबड चालली. हा
साठ्याव कसं आपलं बिनकाळजी जात.
धरा तुमची दोरी बांधायला. हा हो का, छानपैकी धरू का?
धरी. हम्म.
त्यांच्याकडे कुठला मार्केटचा फोन होता होय? हा
बांधव माझ्या बाळूकडे.
हो, आहे का चालू मग? मग बरं आहे, जावा.
काय?
चला सगळ्यांना एक छोटासा व्हिडिओ काढून दाखवला काय चाललंय म्हणलं दाखवा त्याचं बापूचं. असू द्या, ह्याला एक भालता जोर येतो, काय होतं काय जणू. आज तर नवीनच जागा गाठली इकडं, ही आलं तर पळचिंगाटच पळते ना, कोंबड्या दिसल्या तरी एक ही वाजलं तरी गोट्यात डायरेक्ट गायबच. सध्या सगळ्यांना बाय.